श्रीराम दा एप्रिल् सर्वस्वी रहावे रामा रमासर्पण आता ऐका माझे वचन मनाने भावे रामार्पण माजे नाते गोते एक राम हा ठेवून जावे शरण अनन्य भावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाणं तुला आलो मी अनन्य शरण सुख सुखदुःखाचा दाता सत्य नाही दुजा आता जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुख सुखदुःख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाणं तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी रहावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामाला अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती प्रयत्ने विन राहू नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधानो येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जानो, जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाही, असा करावा संसार परी असावे खबरदार त्राताराम जाणू चित्ती निर्भय वृत्ती, थोर भाग्य उदया आले रामराय घरी आले आता भावे रामाचे व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजा दोष आपणापाशीच ठेवा देह परतंत्र मन मनराखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही दुजी हानी अखंड करावे नामस्मरण नीतीधर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार कठीण आला बुद्धिभेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविन न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच चालावे राम ठेवील तसे असावे माझा राम जोडला हे जानले जाणे त्याला न उरले करणे राम ठेवील जा स्थीत तो त्यात समाधान मनावे रामास जे करणे असेल ते तो करिल सदा सर्वकाळ माझा शिवास हाच धरावा हव्यास जालानं जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जो करी राम पदांबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संतांची सेवा केली महद्भाग्य घरी आले एका परमात्म्या शिवाय, नाही कोणासं शरण तोच खरा धन्य धन्य संतांचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास सार अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण जय श्रीराम